नमस्कार, माझं नाव मिनाक्षी जाधव. मी ठाणा वेस्ट येथे पाचपाखाडी येथे राहते. आज मी अवनीची व्हॅन घेऊन 4 महिने झाले आहेत आणि त्याचप्रमाणे माझ्याकडे साडी, ड्रेस मटेरियल, त्याच्यानंतर प्रिमिक्स, कुर्ती, जॅकेट्स जसे आपण मागे बघतोय, मुलांचे फ्रॉक, मुलींचे मुलांचे दोन्ही सुद्धा कस्टमाइज केले जातात. माझ्या भावाने कांदिवली चारकोप येथे ही व्हॅन बघितली. ती त्यावेळेला अनिल सरांचा नंबर आम्ही सेव्ह करून घेतला. तर जूनमध्ये सरांनी मला सगळे फोटो आणि फॉर्म वगैरे फिलअप करून घेतले आणि त्यानंतर माझ्याकडे ही व्हॅन 3 सप्टेंबर रोजी आलेली आहे. ही आत्ता सध्या माझ्या इथे घराच्या इथेच खालती उभी आहे. मला कोटक महिंद्रा या बँकेकडनं लोन मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे मला सबसिडीही मिळालेली आहे. तसेच मला अनिल सरांनी अवनीतर्फे उद्यम आधार, त्याच्यानंतर गुमास्ता लायसन, फूड लायसन, त्याच्यानंतर RTOची परमिशन, जी मी ऑल ओव्हर महाराष्ट्र ही व्हॅन कुठेही फिरवू शकते याची परवानगी आणि मला त्याप्रमाणे सर्टिफिकेट सुद्धा त्यांनी रेडी करून दिलेले आहे. फॅब्रिकेशनचं बोलायचं झालं तर पाहिजे तसं फॅब्रिकेशन मी त्यांना लेआउट काढून दिला होता त्याप्रमाणे, कारण की माझ्याकडे साड्या आहेत, ड्रेस पीस आहे, प्रिमिक्स आहे, तर त्याप्रमाणे मला वेगवेगळे काउंटर्स हवे होते. इकडे हे जे बघताय तुम्ही त्या हिशोबात मी थोडंसं पुढे घेतलेलं आहे, कारण की मला समोरासमोर फेस टू फेस पब्लिकला दाखवणं गरजेचं आहे. सो त्याच्यामुळे मला ते जास्त बरं पडतं. सो त्यामुळे म्हणून मग मी तसं काउंटर तेही करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे माझ्या आतमध्ये काउंटरला उभं राहण्यासाठी 3 ते 4 जण उभे राहतील एवढी स्पेस मी मोकळी ठेवलेली आहे. अनिल फोंडेकरांचे सर्वात पहिल्यांदा आभार मानते की मला त्यांनी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे, कारण की मी छोटे मोठे एक्झिबिशन्स करते. माझं कुठेतरी एक स्वप्न होतं की माझं स्वतःचं बुटीक असावं, पण जागेचा अभाव आणि पैशांचा अभाव ह्याच्यामुळे मला ते शक्य झालं नाही एवढ्या वर्षामध्ये. सो मला हा सरांनी प्लॅटफॉर्म दिलेला असल्यामुळे मला त्याचा खूप फायदा झालेला आहे. त्याचप्रमाणे माझं असं म्हणणं आहे की घरामध्ये जेवढ्या छोट्या मोठ्या उद्योजिका आहेत, प्रत्येक घरात असतात, स्वतःचं स्पेशलायझेशन असतं, ते त्यांनी बाहेर येऊन त्या सगळ्यांनी सगळं सांगावं आणि त्यांनी सुद्धा काहीतरी छोटासा स्वतःचा आपला उद्योग चालू करावा की जेणेकरून ती प्रत्येक व्यक्ती आपल्या पायावरती उभी राहील, मग ती स्त्री असू देत नाही तर पुरुष असू देत. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने ह्या प्लॅटफॉर्मचा वापर करावा, ह्या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून घ्यावा.
माझ्याकडे साड्यांची जी रेंज आहे ती साधारण 650पासनं चालू होते. त्याचप्रमाणे 650पासून पुढे 4500पर्यंतच्या साड्या माझ्याकडे आहेत आत्ता अवेलेबल. त्याचप्रमाणे कॉटनचे ड्रेस मटेरियल जे उन्हाळ्यामध्ये स्पेशली आपल्याला लागतात ते 600पासनं सुरुवात आहे, 600 ते 1200च्या रेंजमध्ये असतात. तसेच प्रिमिक्स असतं आपल्याकडे, त्याच्यामध्ये पोहे, उपमा, शिरा, त्याच्यानंतर थालीपीठ, उपासाचं थालीपीठ, मिसळ, साबुदाणा खिचडी असे अजून 2-3 आयटम्स असे आहेत. प्रिमिक्समध्ये जे पराठे आहेत ते 4 प्रकारचे पराठे आहेत. त्याच्यामध्ये बीटरूट पराठा आहे, मसाला पराठा आहे, मेथी आहे, पालक आहे आणि हे चारही प्रकारचे पराठे आहेत ते मल्टीग्रेन आट्यापासून बनवलेले आहेत. सो तुम्हाला जस्ट ते पाणी आणि तेल हे मिक्स करून त्याचा एक डो बनवायचा आहे आणि लाटायचा आहे. त्याचे साधारणपणे 6 ते 7 पराठे तुमचे रेडी होतात आणि एक 2 ते 3 जणांसाठी नाश्ता किंवा कुठे बाहेर जायचं झालं तर एखाद्याचा डबा असं व्यवस्थित होतं. पाचपाखाडी येथे सरस्वती शाळेजवळ माझी व्हॅन उभी असते. सो तुम्ही माझ्या व्हॅनच्या इथे येऊन तुमच्या खरेदीचा आनंद लुटा आणि तुम्हाला पाहिजे ती खरेदी, तुमच्या बजेटमध्ये असलेली खरेदी तुम्ही करा. अवनीनी आणि अनिल सरांनी ही संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.